कोण म्हणता येत नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे कोण म्हणता येत नाही? अरे विवेक भाऊ,
काय नाव आपलं?
विवेक विकास सपकाळे.
नाटा कॉलेजला निवडणूकमध्ये निवडून आले का तुम्ही?
यस.
गेल्या 10 वर्षापासून निवडणूक नाहटा कॉलेजमध्ये बंद होतं, काय कारण याच्या मागचं?
झालं काय की पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कॉलेजमध्ये निवडणूक व्हायच्या त्या निवडणुकीमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण जास्त वाढलेलं होतं. सुशिक्षित और शिक्षित मुलं ते या निवडणुकीमध्ये कमी तर गुन्हेगारीमधले मुलं जास्त यायचे, त्यांच्यामुळे घोळ व्हायचा आणि गुन्हेगारी वाढायची आणि मग थोडे थोडे हल्ले व्हायचे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने ही निवडणूक बंद केलेली होती.
आता जे विद्यार्थी खूप अडचणीत सापडलेले आहे, आपल्या कॉलेजला जे विद्यार्थी खूप अडचणीत आहेत, तर त्यांचं तुम्ही कितीच अडचण सोडवणार?
खूप मुद्दे आहे विद्यार्थ्यांचे. विद्यार्थी 10 वर्ष झाले त्यांच्या समस्या कोणी सोडवायला होतं नाही. आम्ही शिक्षण, मुलींची संरक्षणाची व्यवस्था, आम्ही एक शिस्तमंडळ तयार करणारे मुलं मुलं विद्यार्थ्यांची घेऊन एक मुलींसाठी संरक्षणासाठी एक शिस्तमंडळ तयार करू. त्याच्यानंतर फीसचा मुद्दा आहे, त्याच्यानंतर स्कॉलरशिपचे मुद्दे आहे व विद्यापीठामधल्या काही योजना आहे ते विद्यार्थ्यांसाठी आले पाहिजे आणि त्यांचा लाभ नाटा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना भेटला पाहिजे, याची पूर्णपणे मी प्रयत्न करणार आहे.
तुमच्या विरोधात कोण उभं होतं?
माझ्या विरोधामध्ये प्रशांत होते, त्याच्यानंतर मुकुंद होते आणि एक आदित्य होते.
किती मताने निवडून आले तुम्ही?
128 मताच्या लीडने मी निवडून आला.